नमस्कार, राधाकृष्ण किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघूया हरभरा डाळ घरी कशी बनवायची सोप्या पद्धतीने. आणि एकदा का हरभरा डाळ घरी बनवली की वर्षभर चिंता नसते डाळीची. आणि ती तुम्ही बघू शकता किती छान आणि उत्कृष्टरित्या डाळ बनली. ही घरी बनवलेली डाळ आहे आणि ही जात्यावर आणि तुम्ही गिरणीवरही भरडून आणू शकता. खूप सोपी आहे बनवायला. तर चला बनवूया आपण. हरभऱ्याची डाळ बनवण्यासाठी आपण हरभरे घेतलेले आहे आणि हे हरभरे 50 किलो आहे. आपण किती आपल्या प्रमाणे घेऊ शकता. 1 किलोचीही तुम्ही डाळ बनवू शकता घरी. 1 किलो ते 100 किलो जेवढी तुम्हाला बनवता येईल तुम्हाला वर्षभरासाठी तेवढी तुम्ही करू शकता. फक्त हे गावरान हरभरे घेतलेले आहेत आणि याला मी कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे 2 तासासाठी. आणि बघा किती छान फुगून पण आलेत 2 तासानंतर. 2 तासानंतर फुगलेले हरभरे आपण वरती काढून घेऊया. चांगले सगळे हरभरे अगदी टम्म फुगलेत. कोमट पाण्यात छान भिजू घातलेले हरभरे आता फुगून आलेले आहे आणि त्या फुगलेल्या हरभऱ्यांना आपण दुरडीच्या मदतीने आपण याला वैचून काढूया किंवा याच्यात फुगलेले हरभरे बाहेर काढूया, दुसऱ्या दुरडीमध्ये काढून घेऊया. आणि पुन्हा अशाच प्रकारे आपण सगळे हरभरे आपले पाण्यातनं काढून घेऊया. अशा प्रकारे घरी डाळ करायला खूप मज्जा पण येते आणि वर्षभरासाठी आपल्याला लागणारी हरभऱ्याची डाळ प्रत्येक कामामध्ये आपल्याला किचनमध्ये उपयोग येते. भजे, लाडू, खूप सारे पदार्थ आपण डाळीपासून बनवतो आणि हीच डाळ आपली घरच्या घरी बनवायची असते. आहे की नाही सोपे? फक्त कोमट पाण्यात हरभरे भिजत घालायचे आणि भिजलेले हरभरे उपसून घ्यायचे पाण्यातनं आणि वाळत घालायचे नंतर. आणि याला मोजमापही नसतं, पाणी किती टाकावं आणि हरभरे किती घ्यावे. फक्त हरभरे एवढे पाण्यात टाकायचे की हरभऱ्याच्या वर ती 4-5 बोटं राहिले पाहिजेत, कारण हरभरे पूर्ण पाण्यात भिजले तरच ते फुगतील. आणि याच्यानंतर खाली हे बघा कुच्चर हरभरे राहिलेत. कुच्चर हरभरे म्हणजे जे कोमट पाण्यात घालूनही भिजलेच नाही असे असतात ना काही लोक, काहीच काम कितीही सांगून करत नाहीत, त्यांना आपण म्हणतो की नाही कुच्चर हरभराच आहे, हाच तो कुच्चर हरभरा.
आपण बाकीचे फुगलेले हरभरे वैचून घेऊया आणि वाळत घालून उन्हामध्ये एक खणखणीत वाळेपर्यंत त्याला ऊन द्यायचे. आणि उन्हाळ्यामध्ये असे कामं करायला ऊन पण असतं, तर आपले काम अजून सोपे होते आणि झटपट बनते. उन्हाळ्यात असे कामं करण्यासाठी उन्हाची आवश्यकता खूप महत्त्वाची असते. आमच्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये अशाच प्रकारे सगळेजण आपली आपली डाळ घरीच बनवतात. म्हणताना खेडी स्वयंपूर्ण होती तर ती अशी. 90% वस्तू ह्या शेतकऱ्यांच्या घरच्या घरीच बनवलेल्या असतात. अशाचपैकी ही डाळ सगळ्या प्रकारच्या डाळी घरीच बनवतात. किती छान हरभरे फुगलेले आहेत. आता हे फुगलेले वैचून काढलेले हरभरे उन्हामध्ये वाळू घालूया आपण. असं फट्टा अंथरून सनी याच्यामध्ये पसरवायचे सगळे, म्हणजे पटकन ऊन तापले की मग खणखण वाळतील. असे पातळ वाळू घातले की लवकर वाळतील, म्हणून आपण याला पसरवून देऊ आणि सारखा हात पण देऊ, म्हणजे खालचे वर आणि वरचे खाली जातील आणि पटकन वाळतील. बघा, वाळल्यानंतर हरभऱ्याचा रंग पण बदलला आहे. किती छान खणखणीत वाळलेत हरभरे, एकदम मस्त. आता हे तयार आहेत भरडण्यासाठी. आता हे भरून घेऊया आपण टोपलीमध्ये आणि नंतर याला तुम्ही जात्यावर किंवा गिरणीमध्येही भरडू शकतात. बघा कसे खणखणीत वाळलेत. खणखणीत वाळलेले हरभरेच भरडायचे असतात. ओले हरभरे बिलकुल भरडायचे नाही. डाळही खराब चांगली येत नाही, डोळे येतात. आता आपण याच्यावर जात्यावर भरडून घेऊया. खूप सोपे आहे आणि हे जातं पण फार जड नसतं फिरवायला. बस मूठ मूठ हरभरा टाकायचा आणि बस दळत भरडून घ्यायचं. अशा प्रकारे सगळे हरभरे आपण जात्यावर भरडून घेऊ. आणि भरडून घेताना बघा किती छान डाळ पडते. आहे की नाही सोपी बनवायला? तर मग नक्की घरी बनवून बघा. खूप मज्जा पण येईन बनवायला आणि घरची ओरिजिनल डाळ मिळेल बिना पॉलिशवाली. ती आरोग्यासाठीही चांगली आहे आणि स्वतः बनवल्याचा आनंदही फार वेगळाच असतो, म्हणून आपण बनवायची. बघा किती छान वाटतंय ते, एकदम मस्त. दोन तुकडे होत आहेत बराबर दोन ठिकाणी डाळीचे. अशाप्रमाणे आपण सगळी डाळ आपण भरडून घेऊ. आणि जर तुमच्याकडं जातं अवेलेबल नसेल तर तुम्ही आता गिरणीवरही भरडून देतात. फक्त हरभरे भिजवून वाळू घालायचे आणि गिरणीवरून भरडून आणायचे. भरडून आणले की ती उफणून काढले की डाळ तयार. जात्याचाही छान घरघर आवाज येतो. माझी आजी तर जात्यावरचे गाणे फार छान म्हणायची. आता आम्हाला ते येत नाही, पण तिचे गाणे फार आठवतात.
बघा किती छान सुंदर असा डाळीचा ढेर पडला आहे आपला. आणि आता याला आपण भरून घेऊया. बघा किती सुंदर डाळ झाली, कलरही एकदम पिवळा आलाय. मार्केटच्या किंवा बाजाराच्या दुकानात जशी मिळते ना डाळ, तसाच रंग आलाय तिला, पिवळसर. आणि ही डाळ टोपल्यात भरून छान वाऱ्याच्या सुईनं आपण हिला उफणून घेऊया.
वरतून टाकूया.
उफणून घेतली की वरची त्याच्यामध्ये जेवढी घाण आहे ती उडून जाईल. पण त्याच्या पहिले आपण ह्या भरडलेल्या डाळीला एकदा चाळणीने चाळून घेऊया, कारण ज्यामध्ये जास्त पीठ आलेलं असतं ना ते पीठ उडून जाईल. म्हणून आपण त्याला चाळून घेतलं की ते पीठ चाळणीच्या खाली जाईल आणि आपल्या जनावरांना पण देता येईल, किंवा जर चांगलं वाटत असेल तर आपल्यालाही खाण्यात येईल, कारण डाळीचं खालचं जे सगळं पीठ असतं ते फार पौष्टिक असतं.
या कोपऱ्यात टाक.
आता आपलं टोपलं फुल भरलेलं आहे आणि ह्या भरलेलं आपण वाऱ्याच्या सुईनं उफणून घेऊया. खूप सोपी आहे ना बनवायला आणि खूप इंटरेस्टिंग पण आहे बनवायला. बस उफणलेल्या डाळीला वाऱ्याच्या सुईने पूर्ण टरफल समोर उडून गेले आणि खाली फक्त निव्वळ डाळ शिल्लक राहिलेली आहे. बघा किती छान डाळीचा ढेर दिसतोय.
याला नाही वर करायला
आता ही डाळ अगदी डब्यात भरून ठेवण्यासाठी तयार आहे.
भरून घेतो आपण.
वर्षभराचा डाळीचा टेन्शन नाही. आता या डाळीला एकदा एक ऊन द्यायचं आणि डब्यामध्ये भरून ठेवायचं. आहे की नाही इंटरेस्टिंग? आणि थोडेफार डोळ आलेले असतील तर ते निवडून घ्यायचे. आणि अशा प्रकारे आपण सगळी डाळ आपली उफणून घेतलेली आहे आणि दोनदा उफणलेली आहे. एकदा उफणल्यानंतर दोन वेळेस उफणली आहे, कारण राहिलेली घाण वगैरे कचरा राहिलेला टरफल असेल तर ते निघून जाण्यासाठी. ही झाली आपली निव्वळ डाळ तयार. आणि समोर पडलेलं आहे ते टरकल आहे, ते पण वाया जात नाही, कारण ते आपण जनावरांना खाऊ घालतो. म्हणजे डाळही आपली आणि टरकलही आपल्याच कामात येतात. आणि बघा आता ओरिजिनल डाळ निवडलेली किती सुंदर आणि छान येलो पिवळसर रंगाची बनलेली आहे, आहे की नाही बिलकुल मार्केटसारखी. तर नक्की बनवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.